केळीच कापल्या हां. झाक. ते पिकं त्या रोज.
नमस्कार, मी Manisha, Manisha's vlog या मराठी यूट्यूब चॅनलवर माझ्या सर्व मैत्रिणींचं स्वागत. तर आज आहे ना फ्रेंड्स, मी शोनशोरेला डब्याला आहे ना कोथिंबिरीच्या दशम्या दिल्या. आता कसं हिवाळा आहे ना, त्यामुळे कोथिंबीर उष्ण असते, तर या प्रकारच्या दशम्या आहे ना मी त्यांना टिफिनला देत असते, ते पण आवडीने खातात. तर बाजरीच्या पिठामध्ये कोथिंबीर एकदम बारीक चिरून मी मिक्स केली आणि त्यामध्ये चवीपुरतं मीठ, त्यानंतर हिरव्या मिरच्या, लसूण दळून घातला आणि असं थोडंसं सैलसरच पीठ ठेवायचं, म्हणजे दशमी थापायला आहे ना आपल्याला तव्यावर सोपी जाते. तर एकदम खरपूस तांबूस लाल रंगावरती मी दशम्या भाजून घेतल्या दोन्ही बाजूनी. टोमॅटो केचपसोबत आहे ना खूप छान लागतात या दशम्या. तर आज यांना पण मळ्यात जायचं होतं लवकर, तर ते म्हणे मला गरम गरम पाववडे काढ. मग मी हिरवी मिरची लसूण दळून आहे ना डाळीच्या पिठाचे मस्तपैकी पाववडे काढले, त्यासोबत हिरव्या मिरच्या तळल्या. नाश्ता करून ते आमच्या मळ्यात गेले घरी. त्यानंतर झाडझूड फरशी मी झटपट सर्व आवरून घेतले सकाळचे कामं. तर फरशी आहे ना मी शक्यतो हातानेच पुसते, कारण मॉपपेक्षा आहे ना फरशी हाताने स्वच्छ निघते. खूप घाई असली ना तरच मी मॉपने पुसते, हाताने कसं काने कोपरे व्यवस्थित निघतात स्वच्छ. तर फरशी पुसायच्या वेळेसच मी ना खिडक्यांच्या काचा पण नेहमी ना अधूनमधून पुसत असते, कारण शोनशोरे आहे ना येता जाता चिगट चिवट हात लावतात, त्यामुळं काच आहे ना खूप खराब दिसते. तर अशी अधूनमधून आहे ना आपण वेळच्या वेळी जर काच पुसली ना तर काच नेहमी स्वच्छ राहायला मदत होते. आज मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार होता, मला देवीची ना पूजा मांडायची होती, त्यामुळं देवाचा ताट, तांब्या इतर सर्व भांडी ना मी स्वच्छ पितांबरीने घासले, कारण मला आहे ना आज भांडे वगैरे घासून लवकर मळ्यात जायचं होतं आईच्या. आईच्या मळ्यात आहे ना फूलपत्री, त्यानंतर फळं सर्व काही मला एका जागेवरतीच मिळतं. म्हटलं बाजारातून आणायचं तर मग इथून दोन तीन किलोमीटर अंतरावरच आहे आईचा मळा, तर सर्व ताजं फ्रेश तिथूनच घेऊन येऊ म्हणून मग मी सर्व कामं आहे ना पटापट आटोपून घेतले. पितांबरीनी पितळेची भांडे घासल्यानंतर आहे ना स्वच्छ अशी रुमालाने पुसले ना की त्यांना डाग पडत नाही आणि पुसून आहे ना कडक उन्हामध्ये ठेवून द्यायचं, म्हणजे एकदम लख्ख स्वच्छ निघतात ते.
यांनी ना काल आमच्या शेतातून आहे ना कवटं आणले होते. तर मळ्यात आहे ना तिथे शेतामध्ये एक खूप जुनं मोठं कवटीचं झाड आहे आणि त्याला खूप सारे कवटं आता आलेले आहेत. तर ते वाऱ्याने पडत असतात, हे नेहमी आणतात. तर मी नेहमी असं अधूनमधून गुळकवट बनवत असते. म्हटलं आज मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार पण आहे, उपवास आहे, तर गुळकवट बनवू. तर काही नाही, जेवढा कवठाचा गर आहे ना तेवढाच गुळ किसायचा आणि त्यामध्ये कालवून घालायचा. नुसतं गुळ किसून कालवून तसं पण बनवतात, पण मी ना शिजून घेते जाडबुडाच्या पातेल्यामध्ये ना असं दहा पंधरा मिनिटांसाठी कमी आचेवरती शिजवून घेते आणि थंड करून आहे ना एखाद्या कंटेनरमध्ये एअरटाईट भरून ठेवते. त्याने काय होतं, हे गुळकवट आहे ना बाहेर पंधरा दिवस तरी राहतं शिजवल्यामुळे आणि फ्रीजमध्ये तर आरामशीर महिनाभर टिकतं. तर फ्रेंड्स, कौट खाण्याचे ना खूप सारे फायदे आहेत जे की आपल्याला कधी कधी माहीत नसतात. डोळ्यांचा नंबर कमी होण्यासाठी व्हिटॅमिन ए कवटामध्ये भरपूर प्रमाणात आहे. त्याचबरोबर पोटाचे विकार, अपचन, अमांश यांसारख्या विकारांवरती कौट खाणं खूप फायदेशीर आहे. पोटाच्या प्रत्येक विकारावरती हे एक रामबाण असं फळ आहे. त्यामुळे तुमच्याकडे जर उपलब्ध असेल ना तर तुम्ही ना आहारामध्ये याची चटणी बनवून, तिखट चटणी पण बनवतात, ती पण छान लागते. तर अशा कुठल्या ना कुठल्या प्रमा माध्यमातून आहे ना तुम्ही याचं सेवन करू शकता. आपल्या आरोग्यासाठी ते खूप फायदेशीर ठरतं. काही ठिकाणी ना याला मंकी फ्रूट असं पण म्हटलं जातं. आज आहे ना सकाळी मी बटाट्याचा किस उन्हामध्ये वाळत टाकला होता, कारण खूप कडक ऊन यायला लागलं आहे सध्या. आणि असं मधून मधून आहे ना जर आपण जे साठवणुकीचे वर्षभराचे जे पदार्थ आहेत आपलं, जसं की कुरडई, पापड, त्यानंतर बटाट्याचा किस, या सर्वांना जर अधूनमधून असं कडक ऊन दिलं ना तर ते जास्तीत जास्त दिवस टिकायला मदत होते. तर आता घरातले सर्व काही कामं आटोपून मी पण माझी तयारी केली आणि आईच्या मळ्याकडे निघाले गाडीवरती. तर इथे ना आईचं छानपैकी जेवण चाललंय. काय खातीये तर हुसळ आहे मोडाची आणि लाल चटणी, पोळी, भात, तिचं सर्व काही आटोपून मस्तपैकी जेवण चाललंय. तर इथे हा मधुमालतीचा वेल लावलेला आहे आईने. तर खूप छान असे लाल शेंद्री रंगाची फुलं त्याला आलेले आहेत आणि सर्वत्र आहे ना त्याचा असा मंद असा वास आहे ना हवेमध्ये पसरलेला आहे. खूप प्रसन्न वाटतं. फुलांचे गुच्छेच्या गुच्छे आहे ना असे झुमराप्रमाणे लोंबतायत, तर खूप छान वाटतं. तर ह्याचा आहे ना ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरमध्ये ना ह्या फुलांना बहार यायला सुरुवात होती. हा काळच असतो त्यांच्या बहाराचा. ज्यांना डायबिटीज आहे त्यांनी ना या फुलांच्या रसाचं जर सेवन केलं ना तर डायबिटीज कंट्रोलमध्ये राहण्यास पण मदत होते.
तर इथं कासवाच्या घराजवळ आहे ना गुलाबाचं झाड आहे आणि एक लाल गुलाबाचं फूल मला मिळालं आहे. लक्ष्मी मातेला गुलाब पण प्रिय आहे. तर आईने ना मळ्यामध्ये खूप सारे शेवंतीचे रंगबिरंगी फुलं लावून ठेवलेले आहेत. तर त्याला आता सध्या खूप बहार आलेला आहे, त्यामुळे मला पूजेसाठी भरपूर सारे फुलं मिळाले. इथे ना हे एक डांगर आलेलं आहे, पण तो डांगराचा वेल सुकला आहे, का बरं काय माहीत. तर शेरू मस्त ऊन पाळ्या घेतोय. हे टोमॅटोचं शेत आहे, आता त्याला छोटे छोटे फुलं यायला सुरुवात झाली आहे. तर शेरू आहे ना मस्त उन्हामध्ये बसलाय आणि ऊन पाळ्या घ्यायचं काम चाललंय. आज दुपारी पण थंडी वाजत होती. तर सर्व प्रकारच्या फुलपत्री माझ्या जमा करून झालेल्या आहेत. आणि इथे बघा आईन त्यांनी सर्व प्रकारचे झाडं आहे ना त्यांच्या शेतात लावून ठेवलेले आहेत. तर वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी पक्षी ही सुस्वरे आळविती. तुकाराम महाराजांच्या या अभंगाचं त्यांनी पुरेपूर पालन केलेलं दिसतं. तर ही ट्रेन चालली आहे. आईन त्यांच्या शेतातूनच आहे ना रेल्वेचा रूळ गेलेला आहे आणि त्यावरून आहे ना दर अर्धा तासाने ट्रेन धावत असते. तर लहानपणापासून आम्हाला आहे ना या ट्रेनच्या आवाजाची खूप सवय झाली आहे. आई आहे ना मला नारळ फोडून देते. तर त्यांच्या मळ्यात आहे ना खूप सारे नारळाचे झाडं आहे आणि तिने खूप नारळ आहे ना स्टोअर करून ठेवले. तर ती मला म्हणे की तू विकत आणू नको, तर मी तुला सोलून देते. तर त्यांच्याकडे हे यंत्र आहे आणि त्याच्या साहाय्याने आहे ना खूप इझी जातं नारळ सोलायला. तर बघा तिने छान मस्त असं मला नारळ सोलून दिलं पूजेसाठी.
केळं पाय बरं पिकेले, कातर लागत होती त्याला.
तर सर्व पत्री, फळं, फुलं घेऊन मी आता घरी निघाले, कारण मला पूजेला खूप वेळ झाला होता. संध्याकाळच झाली होती. घरी आल्यानंतर आहे ना सर्वप्रथम मी दारामध्ये छोटीशी रांगोळी काढून घेतली, धूप लावली, लक्ष्मीचे पावलं काढले आणि लक्ष्मीच्या पावलांचं पूजन केलं, फुलं वगैरे वाहिले आणि आतमध्ये पूजा मांडायला सुरुवात केली.
सर्वप्रथम आहे ना मी पाटाभोवती रांगोळी काढून घेतली, त्यावर नवीन कपडा अंथरला आणि दीप प्रज्वलित करून घेतला. त्यानंतर देवीचा फोटो ठेवला आणि अक्षदानी ना अष्टदल कमल काढून घेतलं. कलशाला कुंकवाचे पाच बोटं लावून घेतले, हळद लावून घेतली. त्यामध्ये ना हळद कुंकू वाहिलं, पाण्यामध्ये स्वच्छ पाण्याने कलश भरून घेतला. त्यानंतर त्यात एक सुपारी, एक नाणं एक रुपयाचं, त्याचबरोबर दुर्वा टाकल्या आणि थोडीशी अक्षदा पण टाकली. त्यानंतर पाच फळांची पत्री मी त्यामध्ये ठेवली आणि कलशाची स्थापना करून दिली. त्यावर नारळ ठेवून, तर नारळाला पण मी हळदी कुंकू लावलं, अक्षदा वाहिल्या, अष्टदल कमळावरती हळद कुंकू वाहिलं आणि कलशाची स्थापना करून दिली. त्यानंतर दिव्याला हळदी कुंकू लावून दिव्याचं पण पूजन करून घेतलं. त्यावर अक्षदा फूल वाहिलं. दोन विड्याचे पानं ठेवले आणि त्यावरती थोड्याशा अक्षदा ठेवून सुपारीच्या स्वरूपामध्ये गणपती बाप्पांची स्थापना करून घेतली. स्थापना करताना मनामध्ये ओम गण गणपते नमः या मंत्राचा जाप केला आणि हळदी कुंकू गणपती बाप्पांवरती वाहिलं. त्यानंतर अक्षदा वाहिल्या, दुर्वाची जुडी वाहिली आणि फूल अर्पण करून गणपती बाप्पांची स्थापना केली. त्यानंतर कृष्णाने खालून गार्डनमधून आहे ना एक निळ्या कलरचं कमळ आणलेलं होतं, ते देवी मातेला अर्पण केलं. त्यानंतर गणपती बाप्पांना आहे ना गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य ठेवला, त्याला जल अर्पण केलं. देवीचा माझ्याकडे फक्त मुखवटा होता, तर तो मुखवटा लावून तिला मंगळसूत्र वगैरे घालून अशा प्रकारे मी कलशाची स्थापना करून घेतली. एका वाटीत दूध साखर घेतली मी देवीला प्रसाद म्हणून आणि हळदी कुंकू वाहून त्यावरती वाटी ठेवून दिली. त्यानंतर देवीचं जे ओटीचं सामान आहे ते पण एका विड्याच्या पानावरती तिथं ठेवलं आणि त्यावरती हळदी कुंकू वाहून त्याचं पण पूजन करून घेतलं. त्यानंतर देवीचं जी पोथी आहे महालक्ष्मी महात्म्य, त्याचं पूजन करून ती ना देवीच्या फोटोजवळ ठेवली.
त्यानंतर जी कमळकट्ट्याची माळ आहे कमळाच्या बीजाची, देवीला प्रिय असते, ती ठेवली. त्यानंतर ज्या कवड्या आहेत त्या पण देवीला खूप प्रिय असतात, तर पाच कवड्या होत्या माझ्याकडे, त्या पण मी तिथे पूजनासाठी ठेवल्या. सर्व प्रकारचे फळं जमा करून एका ताटामध्ये ठेवले आणि वरण भात मेथीची भाजी याचा नैवेद्य दाखवून मी देवीला तो अर्पण केला. त्यानंतर पोथी वाचली, आरती केली, धूप दीप अगरबत्ती लावली आणि अशा प्रकारे ना माझा आजचा गुरुवार हा पूर्ण सुफळ संपूर्ण झाला. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझा हा आजचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी अपलोड केलेले नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील आणि माझ्यासोबत जोडून राहता येईल. तर पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगसोबत, तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.